AWAZ कसमादेचा. बहीण भावाच्या नात्याची वीण अधिक घट्ट करणाऱ्या रक्षाबंधनसाठी बाजारपेठ सज्ज झाली आहे. विविध प्रकारच्या राख्या उपलब्ध असून रुद्राक्ष, ॲक्रॅलिक, नाजूक कलाकारी व रेशमी धाग्यांच्या राख्या लक्षवेधी ठरत आहेत. लाडक्या बहिणींकडून दूरगावी राहणाऱ्या भावांसाठी राखी खरेदी केली जात आहे. पारंपरिक सण समारंभांना आधुनिकतेची झालर लाभत असली तरी अद्यापही त्यातूनच संस्कृतीचा संस्कार जपले जात आहेत. बहीण भावाचे नात्याचं पावित्र्य अबाधित राखण्यासाठी रक्षाबंधनाचा सण सर्वत्रच उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी दिनांक 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरे होत आहे. या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सज्ज झाली असून राख्यांची असंख्य व्हरायटी विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. सटाणा शहर व परिसरासह जिल्ह्यातील सर्वच बाजारपेठांमध्ये राख्यांची रेलचेल वाढली आहे. यावर्षीही राख्यांमध्ये विविधता दिसत असून मोती, रुद्राक्ष, ओम, पेंडल राखीसह रेशमी धाग्यांच्या कलाकारी केलेल्या राख्या विशेष लक्ष वेधत आहेत. तसेच उडान राखी, कार्टून, जरदोशी वर्क, चिमुकल्यांसाठी लाइटिंग राखी, चांदीचे वर्क असलेल्या राखी, चंदन राखी, मोती व उडनच्या ब्रेसलेट राखी याबरोबरच पारंपरिक गोंडा, स्पंज राख्यांचेही असंख्य प्रकारसह विमान, घड्याळ, गाड्यांसह छोटा भीम, मोटू पतलू, teddy bear, Hanuman, Spiderman, Instagram, Facebook, Mowgli, Superman यांसारख्या राख्या सध्या बच्चे कंपनीचं विशेष आकर्षण ठरत आहेत.